तर या ठिकाणी शाळेच्याच ग्राउंडमध्ये या ठिकाणी कासवाचं पिल्लू आणि आमचे हे मुलांनी पाहिलेले होतं कासव. बघा या ठिकाणी छोटंसं पिल्लू आज आपण ह्याला नदीमध्ये सोडणार आहोत. ह्याच्यावर घे, ह्याच्यावर घे चैतन्य, ह्याच्यावर घे. सावकाश, त्याला त्रास होईल असं करू नका काय. ते दे.
सर ता घेतला असता बरा होता, ह्याच्यात सुळागतं.
अरे रे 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 रे.
महाजन सरांना सांग.
हो हो हो. कासवाचं पिल्लू या ठिकाणी का माहित.
Okay okay. मग ते आपलं हे कुठलं आहे, हेच आहे ऑलिव्ह नाही ते नाही तिथलं तोच प्रकार आहे ना, रंग दिसत पण मला तो.
नदीमध्ये सोडू का नेऊन?
हा, ते हम्म.
हे असं मरून जाईल हे.
सर सोडून देऊ आता.
हो हो.
हो हो, नदीमध्ये सोडतो नेऊन.
नाही, समुद्रात जाऊन सोडणार मग समुद्रात.
समुद्रात.
समुद्रात हो. बरं का. आणि हे काय, हे ऑलरेडी नाही, त्याला बघा टेल नाही, टेल हे वेगळे बरं का ते, हे हा टाईप वेगळा आहे.
सर हे
तेच काय ऑलरेडी का?
ए, कशात डब्यात नेतात आमच्या डब्यात नेलं.
सर पाण्यात नाही
हो सर, सोडा जावा, नाही
मग घे ना, बादली घे, लाल बादली घे, लाल बादली घे ना.
घे घे. लाल बादली बा आपल्या रूम मध्ये.
स्वतः जाऊ शकतो.
चैतन्य आपल्या रूम मध्ये आहे लाल बादली.
नाही, ते इथे राहतो, इथे फिरत असतो, खूप असतो इथे.
तर याला आपण आता समुद्रात नेऊन सोडणार आहोत. बघा सर्वांनी, आहे का? अबे बादली बघायला इतका वेळ लागतो का? थांबा, ती काय म्हटलं घाण. सर कोणता म्हणलो ही?
हा?
कोणता प्रकार?
Olive ridley.
Olive?
Olive ridley.
हा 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 हा.
ऑलिव्ह रिडले जातीचं.
बघा सर्वांनी, सर्वांनी बघा.
कासवाचं पिल्लू.
हो सर, सर तसलं कसं आमच्याकडे येते लोक भेटलेलं आम्हाला.
छान.
शाळेच्या परिसरात सोडलं सापडलं तरी तरी त्याला सुखरूपणे समुद्रात सोडत आहोत.
हो, हो. ते आता आपण सोडत आहोत. चला. आराध्य बघ कासव.
हो, तो टाकू नका, चांगला असतो. घरी पाळतात.
हा? ए तसं देव नाही, प्राणी आहे, तू जाऊ दे समुद्रात.
सर आम्ही समुद्र
कासवाची पिल्ल अशी आहे लागतं.
कशी?
कुठे मिळाला तुम्हाला?
इथं आपल्या पाठीमागे, शाळेच्या पाठीमागे.
काय म्हणताय?
बरं, जीव वाचला त्याचा.
हो सर,
सर सर हे ऑलिव्ह रिडले नाही सर, बरं का सर?
हा, हा.
हे वेगळे हे ना, आपण त्याला काय म्हणतो, देवकासव, देवकासव असतं का नाही, तसं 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 ते.
शेपटी आहे बघा त्याला, शेपटी.
हा, शेपटी आहे.
अरे काळोख करू शकत नाही रे.
तर या ठिकाणी हा जो कासव आहे आता आम्ही समुद्रामध्ये घेऊन जाणार आहोत. कुठून जायचं? कुठून जायचं? इकडून जाऊया, चला.
तर या ठिकाणी बघा, आता हा कासव जो आहे तो कासव या ठिकाणी त्याला समुद्रात सोडण्यात येणार आहे. आमचे विद्यार्थी किती उत्साहित बघा, कारण अशा प्राण्यांना, हे जे काही जलचर प्राणी आहेत त्यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडणं हा एक सामाजिक उपक्रमच आहे. आणि आमचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी बघा, सर्वजण या ठिकाणी समुद्रात सोडण्यासाठी या कासवाला आलेले आहेत. आणि हा बघा, या कासवाला शेपटी आहे, तुम्ही जर पाहिलात तर किती सुंदर जीव आहे हा. तर या ठिकाणी बघा, तर हा जो कासव आहे तो आपण आता समुद्रात सोडणार आहोत. समुद्र दाखव बाळा एकदा. ओके, चला. तर या ठिकाणी बघा समुद्राच्या लाटा आणि हा कासव या ठिकाणी. चला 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 चला, या इकडे, या बाजूला, बाजूला या. चला, त्या कुत्र्याला बाजूला.
पाणी पहिल्यांदा
तो कसं काय हलत नाही जागेतून? हा, जाऊ द्या, जाऊ द्या, जातो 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 जातोय बघा आता.
हळूहळू जाते.
हळूहळू जातोय. चला बाजूला या. जा बच्चे, तुम्ही तेरे घर पे जा. हा, हे असं जात नाही.
पुढे न्यावा.
येते, जाते. चला चला बाजूला. बाय बाय करा, बाय करा सर्वांनी. चला, जाते जाते, तू जातो आता, सरळ होतो.
सर, रिटर्न येताला.
येत नाही रिटर्न, रिटर्न येत नाही. चला, अशा प्रकारे आपण हा जो कासव आहे तो सर्वांनी या ठिकाणी समुद्रात त्यांना त्याच्या घरी पाठवलेला आहे. चला सर्वांनी एकदा लाईक.